नमस्कार मैत्रिणींनो, मी वर्षा, varshafashion या youtube चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत या अशा प्रकार प्रकारच्या माझ्याकडे गोण्या आहेत. तुमच्याकडे कोणत्याही गोण्या असतील, ही मिठाच्या आहेत, काही डाळीच्या असतात, काही तांदळाच्या असतात, काही गव्हाच्या असतात, तर कोणत्याही प्रकारचे एमटी गोण्या असतील तुमच्याकडे तर त्याचा आपण खूप मस्त असा अफलातून आयडिया बघणार आहोत. तर यातल्या मी ज्या बाकीच्या आहेत त्या जरा वेळ साईडला ठेवत आहे आणि यातली एक गोणी घेतलेली आहे मी आणि हिचाच रियूज आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर अतिशय सुंदर आहे, नक्कीच तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघा. युजफुल वाटला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला आता सर्वात अगोदर आपण ही गोणी कट करून घेऊ.
जर तुमच्याकडे गोणी अवेलेबल नसेल तर तुम्ही फॉर्म घेतला तरीही चालेल, काहीच हरकत नाही. तर बघा अशा पद्धतीने आपण ही पूर्णपणे जी गोणी आहे ती दोन बाजू कट करून ओपन करून घेतलेली आहे. आता मी अगोदर इथे स्ट्रेट लाईन ड्रॉ करते, कारण की ही खालीवर कापल्या गेलेली आहे आणि कडेच्या बा रुंदीची बाजू पण मी स्ट्रेट लाईन अगोदर ड्रॉ करून घेणार आहे आता, म्हणजे कारण की आपल्याला लांबीचं माप टाकता येईल. इथे पण थोडीशी खालीवर आपली गोणी दिसत आहे. तर इथे लांबी घेत आहे मी तेवीस इंच आणि मी जरी नाही सांगितलं तरी तुम्हाला स्क्रीनवर माप दिलेलीच आहे, तुम्ही तशा पद्धतीने टाकू शकता. नंतर पण मी फायनल माप पण सांगणार आहे. तर याची लांबी आहे आपली तेवीस इंच आणि रुंदी घेतलेली आहे मी अठरा इंच. तर बघा अशा पद्धतीने मी इथे मार्किंग करून घेतलेली आहे आयताकृती. तुम्ही हे माप छोटं मोठं करू शकता तुमच्या हिशोबाने, पण मी जेवढं माप घेतलं आहे ते तुम्हाला सांगत आहे. तर जशी मार्किंग केली तशीच आपण याची कटिंग पण करून घेऊया. अगदी बारीक सारीक छोट्या मोठ्या सगळ्या गोष्टी मी तुमच्यासोबत शेअर करते. तर बघा अशा प्रकारे आपली गोणी पण कट करून झालेली आहे. आता याचं माप मी तुम्हाला इथं लिहून दाखवलेलं आहे तेवीस बाय अठरा इंच.
त्यानंतर इथे मी साडीचा कपडा डबल फोल्डमध्ये टाकून घेतलेला आहे, म्हणजे आपलं अस्तर आणि मेन फॅब्रिक एकाच वेळेस कटिंग होईल. तुम्ही
तुम्ही अस्तरसाठी कापडी शॉपिंग बॅगचा पण वापर करू शकता. मी पुन्हा इथे तुम्हाला माप मोजून दाखवत आहे तेवीस बाय अठरा इंच. आता हे मी साडीचा कपडा घेतलेला आहे, तुम्ही ब्लाऊज पीस पण घेऊ शकता. तर बघा अशा पद्धतीने आपण जशी मार्किंग केली त्याच्यापेक्षा थोडंसं वाढवच कपडा कट करत आहोत आणि अस्तरसाठी पण मी हाच कपडा घेतलेला आहे. तर सर्वात खाली अस्तर, मध्यभागी गोणी आणि वरतून पण साडीचा कपडा ठेवून क्विल्टिंग करून घेऊया आपण.
तर मैत्रिणींनो, मी अगोदर इथे टाचणी लावून घेतलेली आहे ठिकठिकाणी, म्हणजे की आपल्याला याच्यावरती स्टिच करायला बरं पडेल. तुम्ही पण अगोदर टाचणी लावून घ्यायची, म्हणजे कपडा आपला इकडे तिकडे सरकणार नाही.
आपण या पूर्ण कापडावरती आडव्या आणि उभ्या टिपा मारून क्विल्टिंग करून घेतलेली आहे. ठीक आहे, आता यानंतर आपल्याला काय करायचं आहे, जिकडनं तेवीस इंच लांबी आहे मी तुम्हाला एकदा मोजून दाखवते, कारण की क्विल्टिंग केल्याच्या नंतर आपलं माप कमी जास्त पण होऊ शकतं. तर बरोबर जिकडनं आपली तेवीस इंच आहे त्याच साईडने आपल्याला कपडा अशा प्रकारे फोल्ड करून घ्यायचा आहे. ठीक आहे, तर हा कपडा इकडे तिकडे सरकू नये यासाठी तुम्ही अगोदर टाचणी पण लावून घेऊ शकता. तर फोल्ड बाजूच्या बाजूने मी इथे तीन बाय तीन इंचाचा चौकोन मार्क करून घेतलेला आहे. असाच आपण हा कटिंग केलेला भाग दुसऱ्या बाजूने पण ठेवून याची पण मार्किंग करून घेऊया आणि असाच हा पार्ट पण कट करून घेऊया. तर बघा कटिंग केल्याच्या नंतर तो अशा पद्धतीने दिसणार आहे ओपन झाल्याच्या नंतर. आता यानंतर तर आतील साईडने पॉकेट तयार करण्यासाठी मी इथे वेगळा कलरचा कपडा घेतलेला आहे. तर बघा आठ इंच याची लांबी आहे आणि रुंदी घेतलेली आहे मी सहा इंच. आता आपल्याला याला तीन बाजूने फोल्ड करून घ्यायचं आहे आणि एका बाजूने आपल्याला झीप अटॅच करायची, तर तिकडनं नाही केलं तरीही चालेल. आता आपण हे अशा पद्धतीने तीनही बाजूने फोल्ड करून घेऊया, ह्या दोन कडेच्या आणि एक ही खालची. तर अशा प्रकारे मैत्रिणींनो मी या तीनही बाजूने फोल्ड करून घेतलेला आहे. आता यानंतर आपल्याला वरच्या साईडने झीप अटॅच करायची, तर मी इथे झीपमध्ये ऑलरेडीच रनर होऊन घेतलेला आहे आणि ती आपल्याला अशा प्रकारे ठेवून घ्यायची आहे. जिकडनं आपली आठ इंच लांबी होती त्या साईडने मी ही झीप अशा प्रकारे ठेवून घेतलेली आहे आणि हिच्यावरती पुन्हा आपण दाबटीप पण देऊन घेऊया. तर दाबटीप देऊन झाल्याच्या नंतर एक्स्ट्राची जी झीप असेल ती पण मी कट करून घेत आहे. आणि यानंतर आपण ही जे तयार केलेलं आहे पार्ट, तर त्याच्या आतील साईडने आपण हे पॉकेट लावून घेणार आहोत. तर वरतून मी इथे दोन इंच सोडत आहे साधारण, म्हणजे अंदाजेच सोडत आहे. आणि बघा अगोदर आपण या अशा पद्धतीने झीपवाली साईड उलटी ठेवून घ्यायची आहे, नंतर ती पुन्हा आपण राईट साईडला टर्न करून घ्यायची आहे आणि राहिलेल्या तीन बाजू पण स्टिच करून घ्यायचे आहेत. ठीक आहे, तर मैत्रिणी अगदी सोप्या पद्धतीने मी तुम्हाला ही डबल पॉकेटची purse कशी शिवायची ते दाखवत आहे आणि तुम्ही पहिल्यांदा जरी शिवत असाल तर नक्कीच हा व्हिडिओ बघून अशा पद्धतीची purse शिवू शकता. तर आपले हे आतीलचं पॉकेट लावून झालेलं आहे, तर तुम्हाला मी दाखवते पण. आता यानंतर यानंतर मैत्रिणी बेल्टसाठी मी ह्याच साडीचा कपडा घेतलेला आहे. याची रुंदी घेतलेली आहे साडेचार इंच आणि लांबी घेतलेली आहे मी एकवीस इंच. तुम्ही हे वीस घेऊ शकता, बावीस घेऊ शकता, छोटं मोठं पण घेऊ शकता. आणि त्याचबरोबर आपण इथे दोन बेल्ट घेतलेले आहेत, तर इथे मध्यभागी मजबूती येण्यासाठी मी इथे शॉपिंग बॅग पण ठेवून घेणार आहे. तर ही शॉपिंग बॅग पण मी एकवीस इंच लांबीचीच घेतलेली आहे आणि बघा अशा पद्धतीने फोल्ड करून कट करून घेतलेली आहे, म्हणजे दोन्ही बेल्टसाठी आपल्याला ती उपयोगी येणार आहे. ठीक आहे, तर दोन्ही बेल्टच्या मध्यभागी ठेवून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने आणि दोन्ही साईडने आपल्याला फोल्ड करून हा बेल्ट तयार करून घ्यायचा आहे. तर चला मी हा स्टिच करते आणि दाखवते तुम्हाला.
तर अशा प्रकारे मी हे दोनही बेल्ट स्टिच करून घेतलेले आहेत. ठीक आहे, आता यानंतर आपल्याला काय करायचं आहे, हा जो पार्ट आहे ह्याला आपल्याला अशा पद्धतीने फोल्ड करून घ्यायचा आहे व्यवस्थित. बघा, हवं तर तुम्ही इथे अगोदर टाचणी पण लावून घेऊ शकता. तर दोनही साईडला मी इथे टाचणी लावून घेत आहे, म्हणजे आपला कपडा इकडे तिकडे सरकू नये. आणि कडेपासून आपल्याला इथे दोन इंचावरती मार्क करायचं आहे आणि बरोबर आपल्याला अशी इथे तिरपी लाईन ड्रॉ करून घ्यायची आहे बॉटमपर्यंत. ठीक आहे, आणि जशी लाईन ड्रॉ केलेली तशीच आपण कटिंग पण करून घेऊया. दुसऱ्या साईडने पण कडेपासून दोन इंचावरती आपण अशा पद्धतीने तिरपी लाईन ड्रॉ करून घेतलेली आहे आणि तसंच आपण कटिंग पण करून घेतलेली आहे. आता जिकडनं आपला कट झालेला भाग आहे तिकडनं कडेपासून पुन्हा चार इंचावरती मी इथे बेल्टसाठी मार्किंग करून घेत आहे आणि अशा पद्धतीने बेल्ट स्टिच करायचा आहे. दुसऱ्या साईडने पण आपण सेम त्याच पद्धतीने कडेपासून चार इंचावरती मार्क करत आहोत आणि इथे आपल्याला हा बेल्ट स्टिच करून घ्यायचा आहे. तर चला मी हे दोनही बेल्ट स्टिच करून घेते आणि मग दाखवते तुम्हाला. तर अशा प्रकारे मी हे दोनही बेल्ट स्टिच करून घेतलेले आहेत. ठीक आहे, आता यानंतर आपल्याला इथे झीप घ्यायची. मग झीपमध्ये पण मी रनर ऑलरेडी चोवून घेतलेला आहे, तुम्ही नंतर पण ओवलं तरीही चालेल. आणि ती बरोबर आपण जसा बेल्ट स्टिच केला त्यावरतीच ही झीप आपल्याला स्टिच करून घ्यायची. नंतर यावरती टॉप स्टिच देऊन घ्यायची. टॉप स्टिच देताना बेल्ट पण आपले वरती येणार आहे. तर चला आता आपण लगेचच ही झीप पण स्टिच करून घेऊ. तर झीप स्टिच करताना मी रनरवाली साईड खालच्या साईडने ठेवून घेतलेली आहे, म्हणजे जिकडनं आपला बेल्ट आहे त्या साईडने. आणि यानंतर आपल्याला यावरती पुन्हा दाबटीप पण देऊन घ्यायची आहे आणि दाबटीप देताना अशा पद्धतीने आपला बेल्ट वरतून येणार आहे आणि यावरतीच मी दाबटीप पण देऊन घेत आहे. ठीक आहे, आणि अशाच पद्धतीने दुसऱ्या साईडने पण आपल्याला हा कपडा अशा पद्धतीने फोल्ड करून घ्यायचा आहे. एक्स्ट्राची झीप मी कट पण करून घेतलेली आहे आणि दुसऱ्या साईडने पण आपल्याला ही झीप स्टिच करून घ्यायची आहे. आता इथे दाबटीप देताना आपल्याला ही थोडं थोडं रनर मागे करून यावरती दाबटीप देऊन घ्यायची आहे किंवा तुम्ही पूर्णच बाहेर काढून परत होऊ शकता. तर बघा अशा पद्धतीने मी या दुसऱ्या झीपवरती पण हे जे रनर आहे ते ओपन करून अशा पद्धतीने बेल्टवरती काढून या पूर्ण झीपवरती टॉप स्टिच देऊन घेतलेली आहे. जेव्हा जेव्हा तुम्हाला वाटेल रनर पुढे पुढे घ्यायचं तशा पद्धतीने तुम्ही मागे पुढे घेऊन या अशा पद्धतीने टॉप स्टिच देऊन घेऊ शकता. ठीक आहे, आता मी हे रनर क्लोज करून घेत आहे. बेल्टमध्ये येत असेल तर तो अगोदर तुम्ही मध्ये लोटून द्यायचा आहे. ठीक आहे, अशा पद्धतीने आपण या झीपवरती दाबटीप देऊन घेतलेली आहे. आता या कडेकडेच्या दोन बाजू आपल्याला स्टिच करून घ्यायच्या आहे दोनही. डबल डबल टिपा देऊन घेतलेल्या आहे. इथे पण मशीन मागे पुढे करत लॉकची टीप पण देऊन घेतलेली आहे. आता हा जो बॉटमचा बेस आहे हा पण आपल्याला अशा पद्धतीने पकडून यावरती स्टिच करून घ्यायची आहे आणि या साईडने पण अशा पद्धतीने. तर चला मी हे बॉटम पण स्टिच करते लगेचच. तर थोडंफार मागे पुढे झालं तर तुम्ही कट पण करून घेऊ शकता. आणि अशाच पद्धतीने या साईडचा पण आपण स्टिच करून घेऊया. हा पण आपण थोडासा मागे पुढे झालेला पार्ट कट करूया.
ठीक आहे, आता यावरती मी पुन्हा डबल डबल टिप आपण देऊन घेते आणि मग दाखवते तुम्हाला. तर अशा प्रकारे मी हे बॉटमवरती पुन्हा डबल डबल टिप आपण देऊन घेतलेला आहे आणि एक्स्ट्राचा जो काही पार्ट होता तो पण कट करून घेतलेला आहे. आता ही झीप ओपन करून घ्यायची आपल्याला आणि ही बॅग राईट साईडला टर्न करून घेऊया. तर मैत्रिणींनो, तुम्हाला माझी शिकवण्याची सांगण्याची पद्धत आवडत असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक पण करत चला आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर पण करत चला. तर बघा, खूप मोठा असा बॉटम आहे आपला, म्हणजे व्हाईट बॉटम आहे आणि एकदम अशी टोटे बॅग टाईप आपली purse बनवून रेडी झाली आहे. त्याचबरोबर तुम्ही आतमधला स्पेस पण बघू शकता, खूप सारं तुमचं सामान यामध्ये बसणार आहे. आणि त्याचबरोबर आपण यामध्ये एक छोटंसं मिनी पॉकेट पण दिलेलं आहे, यामध्ये पण तुम्ही काही कॅश वगैरे पण ठेवू शकता. अशा पद्धतीचं एक पॉकेट पण दिलेलं आहे. आणि बेस पण बघा, खूप मोठा असा बेस आहे याचा बॅगचा. आणि ही झिप क्लोज केल्याच्या नंतर आपली ही बॅग अशा पद्धतीने दिसणार आहे. तर मैत्रिणींनो, कशी वाटली तुम्हाला आपली आजची ही purse म्हणा, हँडबॅग purse, ते पण मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आणि तुमच्याकडे अजून कोणताही डिझायनर कापड असेल तर तुम्ही अशा पद्धतीची नक्कीच purse शिवू शकता, गिफ्ट पण देऊ शकता कुणाला पण आणि स्वतःसाठी पण बनवू शकता. खूप सुंदर आहे, अगदी झटपट शिवून तयार होती, जास्त वेळ पण नाही लागत, कमी वेळामध्ये आणि झटपट शिवून तयार होणारी आपली purse बनवून तयार झालेली आहे. आणि त्याचबरोबर या अशा पद्धतीने छोटंसं मिनी पॉकेट पण दिलेलं आहे आणि टोटल टू पॉकेट्सची आपली purse म्हणा हँडबॅग बनवून रेडी झाली आहे. आणि आतमधला पण खूप मोठा असा कप्पा आहे आणि बॉटम पण खूप छान असा तयार झाले आहे. आणि छोट्याशा कापडापासून पण तुम्ही बनवू शकता. मी साडीपासून बनवून दाखवलं, तुम्ही ब्लाऊज पीसपासून बनवू शकता. तुमच्याकडे जो कोणता कपडा अवेलेबल असेल त्यापासून पण तुम्ही अशा पद्धतीची purse शिवू शकता. तर मैत्रिणींनो, वेळात वेळ काढून तुम्ही आपला आजचा हा व्हिडिओ इथपर्यंत बघितला त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप मनापासून धन्यवाद. भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye. Thanks for watching. Shri Swami Samarth. Jai Jijau, Jai Shivray.